नमस्कार. बघा, इथं खाता आहे बघा, कोंबड्या उकरते त्या. बघा, ही कोंबडीनं उकरलेला खाता इथं. ठावरे, सतीश ठावरे यांचं ते खाता आहे, इकायचं आहे. बघा, इथं गैबी आहे, बघा, त्यांचं माकवान आहे इथं. तरी खात जी आहे ती इकायचं आहे. एक 7 ते 8 टायल्या भरते नाही बघा. तर ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांच्या संग संपर्क साधा. म्हणजे काय होईन, तुम्ही इथं येऊन बघितलं आणि भाव ठरवला तरी पण चालल. तरी त्यांचा मोबाईल नंबर, ओ काय नंबर? 9767569299 ही त्यांचा मोबाईल नंबर आहे. तर यांचं रान आहे कुर्डू हद्दीत पंढरपूर रोडला आणि रोडला चिटकून आहे. JCBनं बी भरता येतं आहे आणि माणसाने पण भरता येतं आहे बघा. या अशा प्रकारे खाता आहे, मसरांचा खाता आहे बघा. आणि एक दोन गाय पण आहे, गायचा पण आहे. तर हे टोटल एक 8-10 टायल्या भरते न्या, तरी विकायचा आहे ह्यांना. तर ज्यांना पाहिजे ते मोबाईल नंबरला संपर्क साधा. सतीश ठावरे त्यांचं नाव आहे. नमस्कार.